Ratnagiri जिल्ह्यातील खेडमध्ये गांजा हा पदार्थ विक्री करण्याकरता आलेल्या सातारा येथील बंटी बबलीला खेड पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतलाय. एका दुचाकी गाडीसह 1,91,807 रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ पोलिसांनी ताब्यात घेतलाय. 20 डिसेंबर रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास खेड तालुक्यातील कशेडी सरस्वती मंदिराच्या शेजारी खेड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या संदर्भात लक्ष्मण कुंदन भोर आणि त्याच्यासह एका महिलेला पोलिसांनी गुन्हा दाखल करून ताब्यात घेतलाय. खेड पोलिसांनी या दोघाही बंटी बबलीकडून 3 किलो 758 ग्रॅम गांजा ताब्यात घेतलाय. एका विना नंबर प्लेटच्या गाडीनं एका निळ्या पिशवीत गांजा घेऊन विक्रीसाठी येत असताना पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सापळा रचून ही कारवाई करण्यात आली आहे. संशयित आरोपी लक्ष्मण भोर आणि ती महिला माझगावकर माळ झोपडपट्टी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या संदर्भात खेड पोलिसांनी अंमली पदार्थ, अंमली औषधी द्रव आणि मनाई प्रभावी पदार्थ अधिनियम 1985चे कलम 8 क, 20 ब, 2 ब, 22 ब तसेच भादवी कलम 34 नुसार गुन्हा दाखल करून संशयित यांना अटक केली आहे. ही कारवाई जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र मुणगेकर तसेच खेडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.